नमस्कार, मी राजश्री पुनश्च आपल्या भेटीला आलेली आहे माझे शब्दांचे क्षितिज या यूट्यूब चॅनलमध्ये. मध्यंतरीच्या काळामध्ये लेख आणि कविता वाचन माझ्याकडून थोडेसे राहूनच गेले, कारण मी नुकतीच चारधाम यात्रा करून आलेली होते आणि त्यावर आधारित चारधामचे एपिसोड बनवण्यात मी थोडीशी मग्न होते. तो भाग आता पूर्णपणे झालेला आहे. चारधामचे एपिसोड आपण कदाचित बघितलेले असतील आणि जर बघितलेले नसतील तर आपण माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे आपल्याला चारधामचे एपिसोड सगळे बघायला मिळतील आणि आपल्याला सविस्तर माहिती पण मिळून जाईल. त्या दरम्यान मला व्हॉट्सॲपवर बऱ्याच जणांनी कविता आणि लेख पाठवलेले होते, पण मी थोडीशी आत्ता म्हणाल्याप्रमाणे चारधामच्या एपिसोड बनवण्यामध्ये थोडीशी अडकलेली होते, म्हणून हे माझं थोडंसं काम मागे पडलं. पण आता ते चारधामचे एपिसोड पूर्ण झाल्यामुळे मी आता परत लेख आणि कवितांकडे वळत आहे. मला कालच लेखक दासानुदास यांनी एक सुरेख त्यांचा आलेला नुकताच अनुभव आणि त्याला त्या अनुषंगाने त्यांनी महाभारतातली एक कथा मला पाठवलेली आहे. खूप छान आहे, मला हा खूप आवडलं. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हा क्षण कधी ना कधीतरी आलेला असतो, म्हणून मी आज पहिल्यांदा खूप दिवसांनी सुरुवात करते, तर इतक्या सुरेख लेखांसहित मी सुरुवात करत आहे. त्यामुळे माझ्या यूट्यूब चॅनल शब्दांचे क्षितिजला आपण लाईक, शेअर, सबस्क्राईब केले नसेल नक्की करा आणि बेल आयकॉनचे बटन क्लिक करायला अजिबात विसरू नका, कारण यापुढील एपिसोडचे नोटिफिकेशन आपल्याला पटकन मिळेल. आजचा जो लेख आहे या लेखाचे लेखक आहेत दासानुदास. लेखाचे शीर्षक आहे मला भेटलेला कर्ण. कीर्तनकारानं भगवद्गीतेतला एक श्लोक आहे तो सांगितलाय आणि त्याचं निरूपण घेऊन ही कथा सांगितलेली आहे आणि त्याच्या अनुषंगाने लेखकाला जो अनुभव आला तो त्यांनी या लेखामध्ये मला पाठवलेला आहे. दातव्यम इति तद्दानम दीयते नुपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानम सात्विकम स्मृतम. हा श्लोक निरूपणासाठी घेऊन अर्थ सांगितलेला आहे. निरपेक्ष भावनेनं केलेलं सत्पात्री दान हे सात्विक दान समजलं जातं. या श्लोकाचा भावार्थ समजण्यासाठी त्यांनी एक गोष्ट सांगितली. कीर्तनकारांनी एक कीर्तनामध्ये एक श्लोक, हा जो मी आत्ता सांगितला हा श्लोक घेतला त्यांनी आणि त्याचं निरूपण करताना लोकांना कळावं, त्याचा अर्थ कळावा म्हणून त्यांनी त्याला अनुषंगाने एक महाभारतातली सुरेख गोष्ट सांगितली. एकदा भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन रथातून चालले होते.
कदाचित ही गोष्ट बऱ्याच जणांना माहिती असेल, पण तरीही आजच्या कथेला अनुसरून ही आहे म्हणून मी ही परत गोष्ट तुम्हाला सांगतेय. एकदा भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन रथातून चालले होते. जाता जाता दानशूर कर्णाची स्तुती करताना श्रीकृष्ण म्हणाले, कर्णासारखी दानशूर व्यक्ती मी कुठेच पाहिली नाही. ती स्तुती अर्जुनाला सहन नाही झाली. तो म्हणाला, मीही भरपूर दान दानधर्म करतो, पण माझ्याविषयी तुम्ही कधी काही कौतुकाने बोलत नाहीत. श्रीकृष्ण म्हणाले, ठीक आहे, मी तुमची दोघांची पण परीक्षा घेतो. श्रीकृष्ण आणि अर्जुन जाता जाता गावाबाहेर थांबले. तेथील एका डोंगराचं भगवंतानी आपल्या दिव्य शक्तीने सोन्यात रूपांतर केलं आणि ते अर्जुनाला म्हणाले, जा, गावात जाऊन लोकांना या सोन्याच्या डोंगराचं वाटप कर. अर्जुन गावात गेला आणि दवंडी पिटवून म्हणाला, हे गावकऱ्यांनो, हा तुमच्या गावासमोरचा डोंगर भगवान श्रीकृष्णांनी सोन्याचा केलेला आहे. त्या सोन्याचं वाटप मी आजपासून तुम्हा सर्वांना करणार आहे. तरीही सोनं गोळा करण्यासाठी डोंगराजवळ या. लोकांना खूप आनंद झाला. पिशव्या, पोती, भांडी, कुंडी घेऊन आबाल वृद्ध धावत पळत डोंगराजवळ गेले. अर्जुन डोंगराच्या सोनेरी दगडाचे तुकडे करत लोकांना वाटू लागला. लोक आनंदानं भारावून गेले. ते भरलेल्या पिशव्या आपापल्या घरी जाऊन रिकाम्या करून परत रांगेत येऊन उभे राहू लागले. असं करता करता लोकांची रांग काही संपेना आणि डोंगरही काही केल्या कमी होईना. काही दिवस असंच चाललं. अर्जुन वाटप करून दमला, पण लोकांची हाव काही केल्या संपेना. ते पाहून भगवान श्रीकृष्णांनी कर्णाला बोलावून घेतले आणि त्याला म्हणाले, हा सोन्याचा डोंगर गावातील लोकांना वाटायचा आहे, तर तू त्यांना जाऊन सांग. ती आज्ञा शीर्षाबंद मानून कर्ण गावात गेला आणि म्हणाला, हे गावकऱ्यांनो, आजपासून हा डोंगर तुमच्या मालकीचा झालाय, त्याचा तुम्ही स्वीकार करा. असं म्हणून श्रीकृष्णाला नमस्कार करून कर्ण क्षणार्धात तिथून निघून गेला. हे पाहून श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, पाहिलंस अर्जुना, सोन्याचे दगड तू फोडत बसलास, पण तुझ्याकडून त्या सगळ्या डोंगराचं दान काही होऊ शकलं नाही. दवंडी पिटवताना मी वाटप करणार आहे असे तू म्हणालास, यातून तुझा मीपणा दिसून आला. तसंच तुझी कसलीही मालकी नसताना तू सोन्याबद्दल झालेली आसक्ती जेव्हा त्याचे तुकडे करून तू वाटप करत होतास तेव्हाच लक्षात आली. आपण दुसऱ्यावर उपकार करतोय असं तुझ्या देहबोलीतून दिसून येत होतं. निरपेक्ष भावनेनं केलेलं दान सात्विक दान समजलं जातं अर्जुना. असं सात्विक दान कर्ण कर्णानं दिलं म्हणून तो थोर दानशूर आहे. आता लेखकाचं मनोगत आहे. ही गोष्ट झाली कीर्तनकारांनी सांगितलेली. आता याच्या पुढचं जे आहे हे दासानुदास या लेखकाचं मनोगत आहे. नीट ऐका, त्यांना आलेला अनुभव खूप सुरेख आहे. लेखक म्हणतायत, या गोष्टीनं मी खूप भारावून गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीसारखा उठून फिरायला जाऊन परत येत असताना कोपऱ्यावरच्या भाजीवाल्याकडे भाजी घेण्यासाठी गेलो. काही लोक भाजी घेत होते, काही बिलांचं पेमेंट करत होते, पण मी भाजी घेऊन त्या लोकांच्या मागे उभा राहिलो. तेवढ्यात माझं लक्ष खाली पडलेल्या एका नोटेकडे गेलं. ती नोट मी उचलून घेतली आणि अचंबित झालो, कारण ती नोट शंभराची होती. माझ्याच खिशातून ती नोट पडलीये का हे बघण्यासाठी मी खिशातले पैसे मोजले. घरातून निघताना बरोबर घेतलेले पैसे जेवढे होते तेवढेच होते हे मला दिसलं. म्हणजे ही नोट माझी नाही याची पक्की खात्री करून घेतली आणि मी विचारात पडलो, काय करावं या नोटेचं? कोणाचं लक्ष नाही तर आपल्या खिशात घालावी का, की तेथील कोणाला जावं विचारायला? पण कोणाला विचारायला गेलं तर सगळे म्हणतील माझीच नोट आहे, मग नकोच कुणाला विचारायला. सगळे लोक जाईपर्यंत मी तिथे थांबलो. भाजी विक्रेता म्हणाला, अव काका, कंच्या विचारात पडलाव? आणा ती भाजी, वजन करून देतूया. मी त्याला भाजीची टोपली दिली. पैसे देताना नेमकी शंभराची नोट न देता माझ्या खिशातले पैसे मी दिले आणि कोणी जवळपास नाही हे बघून त्याला म्हणालो, ही शंभराची नोट मला इथे सापडली, ही घे. असं म्हणून ती नोट मी त्याला दिली. त्यानं ती घेतली आणि स्वतःजवळील गोरक्षण दान धर्मासाठी ठेवलेल्या छोट्या स्टीलच्या डब्यात क्षणार्धात टाकून दिली. खूप सुरेख. तो म्हणाला, जर कुणी विचारायला आलंच तर माझ्या गल्ल्यातून देईन मी त्याला पैसं. असा फुकटचा पैसा आणि ज्याची नोट हरवली या त्याचा तळतळाट बी नक मला.
अल्पस उत्पन्न असणाऱ्या त्या भाजीवाल्यानं आपण मोठा त्याग करून दान केलंय याची जाणीव सुद्धा स्वतःला होऊ न देता दुसऱ्या गिऱ्हाईकाकडे बघत तो म्हणाला, अव मामा घ्या ना भाजी, चांगली ताजी हाय, आत्ताच आणली या म्या. किती निर्लेप ही अवस्था होती त्याची. या घटनेनं मी अचंबित झालो. अर्जुनाप्रमाणे संभ्रमित होऊन जड पावलांनी चालू लागलो. तसं मला कालच्या कीर्तनातल्या गोष्टीची आठवण झाली. दानशूर कर्ण, लेखक दासानुदास. नमस्कार.